नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपण महाराष्ट्राच्या राजकारणाकडे जेव्हा पाहतो, नवीन वर्षामध्ये वर्षाच्या दिवशी सुद्धा आपण हे पाहत असताना हे लक्षात घेतलं पाहिजे की राज्यातील विधिमंडळामध्ये महायुतीला मोठं यश मिळालं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर महायुतीमधील तीन घटक पक्ष यानं त्या कारणाने रसिकेच करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळं महायुतीची सत्ता स्थापनेला शंभर दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला असला तरी संघर्ष मात्र कायम दिसत आहे. आणि म्हणून हा संघर्ष कुठल्या दिशेला जाईल याचा आपण विचार केला पाहिजे. नाहीतर नवीन वर्ष आहे आणि म्हणून आपण पुढच्या संपूर्ण वर्षाची जी लेखाजोखा या राजकारण हा संपूर्ण ज्ञानाचं कळस असेल तर त्याच्यावर अवलंबून आहे. आणि मग याकडे कशा पद्धतीने पाहतो आहोत, म्हणजे सत्ता स्थापन झाल्यानंतर सुरुवातीला एकनाथ शिंदेची शिवसेना सुरुवातीला गृहमंत्री पदासाठी आग्रही होती, त्यानंतर समजूत काढण्यात आली, हेही आपण नाट्य पाहिलं. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसही काही मंत्रिपदासाठी आग्रही होती, मात्र त्यांचीही समजूत काढण्यात आली. त्यानंतर मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरत असताना काही मतभेद दिसून आले. त्यानंतर पालकमंत्री पदावरून अनेक जिल्ह्यांवरून रस्सीखेच आहे. विशेषतः पालकमंत्री जाहीर होऊन दोन महिने झाले तरी रायगड व नाशिकचा तिढा अद्याप सुटलेला नाही. त्यानंतरच्या काळामध्ये बंगले वाटपावरून रस्सीखेच पाहावयास मिळालेली आहे. म्हणजे एकंदरीत बहुमतामध्ये सरकार येऊन सुद्धा अशा पद्धतीने रस्सीखेच चालू असेल, कारण मागची पाच वर्ष तर अशा सगळ्या नाट्यमय राजकीय खेळामध्ये महाराष्ट्राची गेलेली आहेत. आणि मग महाराष्ट्र आज कुठं नेऊन ठेवलेला आहे याचं चिंतन महाराष्ट्रातला विवेक माणूस करणार आहे का नाही? कारण गुढी ही विवेकाची आपल्याला उभं करावी लागत असते. बुद्धीच्या कसोटीवर प्रत्येक विचार घासून पाहावा लागत असतो. म्हणजे आता राज्यातील महत्त्वाच्या महामंडळांवरून महायुतीमध्ये संघर्ष कायम दिसून येतो आहे. काही महामंडळावरून महायुतीमधील भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजूनही रस्सीखेच सुरू आहे. दुसरीकडे ज्या नेत्याची वर्णी मंत्रिपदी लागली नाही त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी विधिमंडळ समितीवरील निवडी महत्त्वाच्या मानल्या जातात, त्यावरील नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये दोन सभागृहाच्या संयुक्त पंधरा समित्या, विधानसभेच्या आठ समित्या, सहा तदर्थ समित्या अशा एकोणतीस समित्यांचा समावेश आहे. एकूण एकोणतीस विधिमंडळाच्या समिती असून त्यासाठी भाजपला अकरा, शिवसेनेला सात आणि राष्ट्रवादी काँग्रेसला चार असा तो आतापर्यंतचा फॉर्म्युला ठरलेला आहे. दरम्यान उर्वरित सात समित्यांपैकी काही विरोधी पक्षाला तर इतर अपक्षांसाठी या जागा दिल्या आहेत. आणि मग या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर याकडे पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की या समित्यावर भाजपचं वर्चस्व दिसून येत आहे. लोकलेखा समिती, आहार व्यवस्था समिती, धर्मदाय समिती, अनुसूचित समिती, विशेष हक्क समिती, मानव हक्क समिती तसेच आश्वासन समिती या सर्व समित्यांमधून मंत्रिपद हुकलेल्या भाजप आमदारांचे राजकीय पुनर्वसन करण्यात आलेले आहे. भाजपप्रमाणेच शिंदेच्या शिवसेनेकडून मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांना विधिमंडळ समित्या महामंडळाची वाटप करून त्यांची नाराजी दूर केलेली आहे. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना म्हणजे शिंदे गट, शिवसेना म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे बहुमत असतानाही तिन्ही पक्षांना समन्यायी वाटप करण्यात आले असा दावा भाजपने केलेला आहे. राहुल नार्वेकर आणि अजित पवार यांच्यासारख्या नेत्यांना महत्त्वाची समित्यांची जबाबदारी दिल्याने महायुतीने आपले वर्चस्व अधोरेखित केले आहे. आणि दुसरीकडे विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांना लोकलेखा समिती देऊन काँग्रेसला शांत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकलेखा समिती सोडली तर महाविकास आघाडीला काहीच मिळालेलं नाही. राजकीय संघर्ष तीव्र होण्याची शक्यता दिसून येते आहे, कारण महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचं बहुमत असतानाही तिन्ही पक्षांना समन्यायी वाटप करण्यात आले असा दावा केला जात आहे. राहुल नार्वेकर आणि अजित पवार यांच्यासारख्या नेत्यांना महत्त्वाच्या समित्यांची जबाबदारी दिल्याने महायुतीचे वर्चस्व अधोरेखित केलेले आहे. दुसरीकडे भाजपमधील आमदार रवी राणा यांना आश्वासन समिती दिल्याने महायुतीमधील काही जण नाराज आहेत. त्यामुळं या नियुक्त्यांमुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आपल्याला पाहायला मिळते आहे. दुसरीकडे या नियुक्त्या करीत असताना काही मंत्रिपदं देण्यात आलेल्या मंडळींकडे पुन्हा एकदा दुर्लक्ष केल्याचं दिसून येते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून माजी मंत्री छगन भुजबळ व माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे विधिमंडळ समित्यांची जबाबदारी देण्यात न आल्याने नाराजी दिसून येत आहे. तर दुसरीकडे महायुतीमधील तीन पक्षात असलेला सुप्त संघर्ष या नियुक्तीवरून येत्या काळात तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून मग आपण गुढीपाडव्याच्या दिवशी गोडधोड खाऊन न बसता आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्राचं राजकारण मागच्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने राजकीय घडामोडी झाल्या, ज्या पद्धतीने पक्षांतर झाली आणि अशा पद्धतीने आता मग एका पत्रकारांनी अभिव्यक्तीमध्ये त्यांनी जर व्यंगा म्हणून गाणं केलं तर त्याची अभिव्यक्ती हिरावली जाते आहे. मंत्री शंभूराजे म्हणतात त्याला कुठल्याही बिळात लपला तरी त्याचा शेपूट ओढून काढला पाहिजे. ही जी काही भाषा आहे अभिव्यक्तीला गळचेपी देणारी आहे आणि महाराष्ट्राच्या विकासावर लक्ष केंद्रित न करता अशा पद्धतीने जर काम चालू राहिलं, आता असं असाच जर सुप्त संघर्ष चालू राहिला तर विकासाचे प्रश्न कुठं राहतील आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र आपल्याला कुठं न्यायचा आहे? आणि मागच्या सात वर्षामध्ये ही कुठली महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा न होता मग औरंगजेबाची कबर हे झाली पाहिजे का, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं काय, असे असंख्य प्रश्न, नको ते प्रश्न चर्चेला येत आहेत. आणि ही यातून आपल्या असं लक्षात येतं की सरकारमध्ये हे जे काही राजकारणातून हे जे काही चालू आहे सुप्त संघर्ष, तो यामागचं कारण आहे. आणि म्हणून आपण आपल्या विवेकावर हा विचार घासून पाहिला पाहिजे. आपल्याला हे पटते का? कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की राजकारणाकडे अतिशय जाणीवपूर्वक आपण बघितलं पाहिजे. राजकारणाबद्दलची सज्जनांची निष्क्रियता हीच दुर्जनांना बळ देत असते आणि मग दुर्जन अशा पद्धतीने कायद्याचं राज्य यालाच म्हणावं का, असा जो आपण प्रश्न विचारतो आहोत तो प्रश्नच निर्माण झाला नसता जर सज्जन सक्रिय झाली असती तर. आणि म्हणून सज्जनाची सक्रियता वाढली पाहिजे आणि हीच खऱ्या अर्थानं नववर्षाची, मराठी नववर्षाची किंवा गुढीपाडव्याची शुभेच्छा आपण त्याला म्हणू. आणि मग आपलं राज्य चांगलं, सर्वांचं जीवन उत्तम, तर राज्य उत्तम असा तो भाग आहे. आणि म्हणून मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.